काही लोक समाजापुढं काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात माहीत नाही. समाज आंधळा नाही पण. कारण कालचं जे प्रकरण होतं, परत एकदा त्याच्यावर बोलते. कालचं जे प्रकरण होतं ते प्रकरणावर तुम्ही आज व्हिडिओ बनवताय किंवा रात्री बनवताय आणि त्याच्यामध्ये जरांगे पाटलांना दोषी ठरवताय की जरांगे पाटील समाजाला फसवत आहे, जरांगे पाटलांनी आणि त्याच्यात एक आरोप केला, तू किती जणांच्या पोरांना मारणार, किती जणांचे बळी घेणार. काय बळी घेतला जरांगे पाटलांनी? कुणाचा खून केला? जरांगे पाटील संतोष भैया देशमुखांच्या खुनामध्ये खंबीरपणे उभं राहिलेले आहेत, धनंजय देशमुखाच्या पाठीशी खंबीरपणे न्याय मागण्यासाठी उभं आहेत. हा जरांगे पाटलांचा गुन्हा आहे का? गुन्हेगारांचं तुम्ही कौतुक करताय, तुम्ही स्वतः सांगताय की गुन्हेगार माणूस किती सभ्य आहे. मला असा एक कॉल आला आणि त्या कॉलमध्ये एका लेडीजनं सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न करून दिलं, आम्हाला वेळोवेळी मदतीला धावतात, ते किती चांगले आहेत, त्यांच्यातले चांगले गुण बघत नाहीत आणि वाईट गुणावर ही राजकारणी लोक त्यांना ट्रोल करायला लागले. हे तुम्ही स्वतः तशा लोकांचं कौतुक करताय आणि तुम्ही जरांगे पाटलांना आरोपी ठरवताय. वरून सांगताय की जरांगे पाटलांनी धनंजय देशमुखांचं भरवलं म्हणून धनंजय देशमुख आंदोलनाला गेले. धनंजय देशमुख समजदार आहेत, समजस आहेत आणि त्यांच्या कुटुंबाचा करता गेलेला आहे आणि त्यांनी स्वतः मीडियाला बीट देताना सांगितलं होतं की मला माझ्या माझ्या कुटुंबाच्या आणि माझ्या पण जीवाची भीती वाटतीये की ही लोक सुटल्यानंतर मला मारू शकतात, मग नंतर मारण्यापेक्षा मी आत्ताच मरतो, आम्हाला न्याय पाहिजे. आणि आत्ता जी ही आहेत, जी तपास चालू आहे किंवा आत्ता जी आहे ते काय व्यवस्थित चालू आहे असं मला वाटत नाही. सरकारने याकडं लक्ष द्यावं हे त्यांनी सरळ सरळ सांगितलं होतं आणि तुम्ही त्याच्यात जरांगे पाटलांना दोषी ठरवताय. काय गुन्हे केले तो जरांगे पाटलांनी? काय गुन्हे केले? आरक्षणासाठी मराठा समाज एकजूट केला हा गुन्हा आहे का? त्यांनी कुणाकडून पैसे घेतले का की मी आरक्षणाला थांबणार आहे, मी उपोषणाला थांबणार आहे आणि माझं कुटुंब भागवण्यासाठी मला तुम्ही 10,000 द्या, 15,000 द्या, असं घेतलं का समाजाकडून? त्यांनी खंडणी वसूल केली का? त्यांनी कुठं काय का म्हणजे कायदा तोडला का? लोक हौसनं त्यांच्या पाठीशी गेले, त्यामध्ये लाठीचार्ज झाला, त्यामध्ये काही म्हणजे ह्या जी वाद तंटे झाले त्याच्यात त्यांच्यावर कदाचित केसेस झाले असतील. तर तुम्ही वेळोवेळी त्यांच्यावर आरोप करतेत. तुम्ही स्वतः सांगतेत की तू काय हे घडण्याची वाट बघत होता का, तू आधी का नाही गेला? अगं बाई, तू का नाही आधी गेली? तू दुपारपासनं धनंजय देशमुख भैया मीडियाला सांगत होते मी उद्या 10 वाजता आंदोलन करणार आहे टावरवर जाऊन. तुला माहीत नाही? तुला सगळ्या दुनियेच्या खबऱ्या, त्या जरांगे पाटलांची खबर फोन करू करू लोकांनी सांगितलं म्हणती. त्यांच्या सहवासात राहणारे मला फोन करतात, त्यांच्या ह्याच्यात राहणारे मला फोन करतात. मग धनंजय देशमुख हे टावरवर चढून आंदोलन करणार आहेत हा तुला कोणी सांगितलं नाही का ग फोन करून?
किंवा तुला माहिती मिळाली नाही का? मग त्याच दिवशी, ज्या दिवशी धनंजय देशमुखांनी दुपारा सरकारला आव्हान केलं मीडियावर, त्याच दिवशी संध्याकाळी तू व्हिडिओ टाकलास. म्हणजे तू स्वतः लाईव्ह आलीस, त्या लाईव्हमध्ये जरांगे पाटलांना पाटील नाहीच तो असं तसं बोललीस. का बोलली नाही धनंजय देशमुखाविषयी? का नाही त्यांना सांगितलं तू व्हिडिओद्वारे की किंवा लाईव्हद्वारे की धनंजय दादा, कुटुंब तुमच्या जीवावर आहे, आता सध्या तुम्ही कुटुंबाचे आधार आहेत, तुमच्या कुटुंबातला एक आधार गेलेला आहे, घालवलेला आहे, तर तुम्ही असं कुठलंही गलत पाऊल टाकू नका. का नाही सांगितलं? किती नाटकी बाई आहेस. आणि काल सकाळी मग व्हिडिओवर असला नाटक करत होती रे बापरे, ओरडून ओरडून बोलून बोलून काय सिद्ध करायचंय बाई तुला? हं? आणि त्याच्यात त्या जरांगे पाटलांना शिव्या, अरे तू पोलिसांना शिव्या दिल्यास बीडच्या, मूर्ख पोलीस, डायरेक्ट असं बोललीस. लायकी आहे का ग तुझी पोलिसांना मूर्ख म्हणायची? बिचारे डोळे तेल घालून कामं करतात कुटुंब सोडून, त्यांच्यासुद्धा जीवाला कधी असल्या ह्या राजकारणी पांढऱ्या कपड्याच्या पांढऱ्या कॉलरच्या लोकांपासून त्या पोलिसांच्या सुद्धा जीवाला धोका असतो. कारण त्या लोकांचं ऐकावं अडचण, समाज नावं ठेवणार, नाही ऐकावं त्यांचं ट्रान्सफर होणार, त्यांना सस्पेंड करणार कुठल्या ना कुठल्या आरोपावरून. ही सत्य परिस्थिती आज पोलिसांवर सुद्धा. हे जी कुत्रे माजलेत ना गुंडगिरीतले पांढरे कॉलरवाले, ते पोलिसांवर सुद्धा बंधनं घालतात. आणि तू पोलिसांना, बीडची पोलीस फोर्स सुद्धा मूर्ख आहे का, का नाही गेली? मग मला सांग, दुपारा ज्या वेळेला धनंजय भैया देशमुखांनी बीट दिल्या मीडियाला, ही तुला माहीत असेलच, मग तू का नाही पोहोचली तिथं? स्वतःला समाजसेविका म्हणती. समाजसेविका म्हणजे समाजाचं सेवा करणे हे ब्रीद वाक्य आहे. ही सेवा करती तू? जाती जातीत भांडणं लावणे, हां, जरांगे पाटील कसे वाईट आहेत हे फक्त समोर आणायचा प्रयत्न करतीस का? तर ती समाजाचं हित करतात म्हणून. काय वाईटपणा केला ग जरांगे पाटलांनी? आणि म्हणे माझी CID चौकशी करा, माझी NA taste करा. अरे तुझी लायकी आहे का तेवढी? तुझी टेस्ट, तू फक्त व्ह्यूजसाठी भुकणारी. विचार करून बोल बोलताना. तू स्वतः सगळ्यांना शिव्या देतील, माझ्या नावाने व्हिडिओ टाकायचा नाही माझ्या, तू बंद कर ना मग लोकांचा खायचा. मग कोण नाही तुझ्या नावानं, कोण तुला विचारणार बी नाही, तुझ्या म्हणजे <coughs> तुला कुणी ओळखणार सुद्धा नाही. विनाकारण टार्गेट करायचं म्हणून तू टार्गेट केलं, ह्या जरांग्याला तेच करायचं होतं, हा तिथं पुन्हाच का गेला, आधीच का नाही गेला? मग तू आधी एक व्हिडिओतून, तू लाईव्हला आली तरी सुद्धा आधी एक शब्द नाही बोललेली, आणि तू जायची भाषा दुसऱ्याला ज्ञान सांगते का? ए शेंबडे, ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. हा, आणि मन जरांगे पाटलांना काय मर तू. अरे तूच आहेस ग स्त्री जातीला कलंक.
तुला लाज नाही वाटत का? आणि 25 तारखेला आंदोलन आहे, तिथं मुतणार नाही? तुझ्यावरच मुतवून घे, तिथं नाही मुतू दे. काय तुझी भाषा! आणि तू बाकीच्यांना शिकवती की शिवीगाळ केली, अशा भाषेत बोलले, काय भाषा, अशा शिव्या दिल्या. तू लेडीज असून आईला आणि माईला शिव्या देतीस की, आणि तू सांगती कसं बोलायचं कुणी. वा, स्वतःचं बघ आधी, स्वतः सुधारायचा प्रयत्न कर. आणि तुला जर सोशल मीडियावर महिलांनी किंवा पुरुषांनी बोललेलं सहन होत नसेल तर तू स्वतःही दुसऱ्यांचे नावं घेऊन बोलायचं बंद कर, म्हणजे तुझं कुणी नाव घेणार नाही. तुझ्या पर्सनल लाईफमध्ये किंवा तुझ्या पर्सनल गोष्टीत किंवा तुझ्या पर्सनल व्हिडिओवर कुणीही तुझं नाव घेऊन बोलत नाही. पण तू ज्या ज्या वेळेला जरांगे पाटलांच्या नावानं व्हिडिओ बनवशील त्या त्या वेळेला तुला काय शिवीगाळ करायची ती कर. तुझ्या प्रत्येक शिवीला शिवीचं उत्तर शिवीनच मिळणार. आम्ही व्हिडिओ टाकणारच. तू आम्हाला मुघली मराठा म्हणती. तू किती किती कुबुत बुद्धीची आहे ना ती परवाच्या तुझ्या लाईव्हमध्ये कळलं, जेव्हा तू धनंजय भैया देशमुखाचा एक शब्द सुद्धा लाईव्हमध्ये बोलली नाहीस. ती बिचारे दुपारपासून आव्हान करत होते, त्यावेळेला तू एखादी लाईव्ह आलती ना, त्यावेळेला का तू सरकारला आव्हान नाही केलं की आज दुपारपासून धनंजय देशमुख सांगत आहेत मी टावरवर चढून आत्महत्या करणार आहे, सरकारनं याकडे लक्ष द्या, जातीनं लक्ष द्या, त्यांना भेट द्या. का नाही बोलली तू लाईव्हमध्ये? म्हणजे तू ही प्रकार होण्याची वाट बघत होती का? हा, काय झालं की फडणवीस थोडं लक्ष द्या, फडणवीस थोडं लक्ष का? फडणवीस काय तुमचे बांधील आहे का तुझा? हा, फडणवीस काय तुझं ऐकायला काय फक्त त्यांना काम नाही का? तेवढंच काम आहे का की प्रत्येक गोष्ट तुझी ऐकायची? काही झालं की फडणवीस याच्यात लक्ष घाला, तुम्ही असं का करताय, तुम्ही तसं. अरे नवऱ्याला कोण एवढा दाब देत नाही, एवढं तर ही त्या फडणवीस साहेबांना दाब देती. फडणवीस साहेब काय बांधलेले आहेत का तुझे? बांधलेले आहेत का की त्यांनी तुझंच ऐकलं पाहिजे? हां, तुझ्यावर बोलायचं म्हणलं ना तर भरपूर काही गोष्टी आहेत आणि मी स्पष्टच सांगितलं. हे बघ, तू म्हणली की मला माहीत नाही होता नुसत्या वाय वाय फोनवर मी ऐकायला, अजिबात तुला फोन आला नव्हता. तू फक्त मला कलंकित करायचा प्रयत्न केलतास आणि तसंच तू जरांगे पाटलाला, तुझे कुणा तुला कुणाचे फोन येत नाहीत, तू फक्त जरांगे पाटलांना कलंकित करायलीस. मराठा लोकांच्या काय दुश्मनी आहे तुझी माहीत नाही, ती फक्त दुश्मनी साधून घेलीस, बाकी काहीच नाही. आणि परत एकदा सांगते, आता तू कोणत्या वकिलीन बाईचं बोलली आपल्याला काय माहीत नाही त्या गोष्टीचं, पण ती तुझ्यावर बोलल का नाही माहीत नाही मला, पण ज्या ज्या वेळेला तू जरांगे पाटलाला घाण शिव्या देणार, मी त्याच पद्धतीनं मी तुला घाण शिव्या देणार. तुला काय करायचंय ते बिंदास्त कर कर.
मी सगळेची वाट बघून आहे, मी सगळे व्हिडिओ सेव्ह केलेले आहेत. तू लोकांची जिरवायला जाती, तुला काय वाटतंय? तुझी जिरवणारं तुला कोण भेटणार नाही का? तू प्रत्येकाला मी ह्याची जिरवण, मी त्याची जिरवण, मी असंच करणार का? कमजोर नसतं कुणी. कोणी इज्जतीला भेतं तर कोण कुटुंबातल्या दबावाला भेतं तर कोण कुठल्या गोष्टीला. पण माझं तर मी हे बघ कुठल्याच गोष्टीला भेट नाही. तुला काय करायचंय ते कर. तू जरांगे पाटलांना वाईट बोलली की मी तुला वाईट बोलणार. तू जरांगे पाटलांना शिवे, हा तुझं वैचारिक भांडण आहे तर विचारानंच मांड. जरांगे पाटील तुला वाटते चुकीचे, तुला ते मांडायचंय की जरांगे पाटील चुकीचे आहेत, तर ते वैचारिकरित्या मांड, योग्य भाषेत मांड. तुझी जी भाषा आहे ना जरा नंग्या जरा नंग्या, आणि तू पादरी संगी का? हा, ती जरा नंगी तू पादरी संगी. आम्ही हेच बोलणार, आम्ही हेच बोलणार जोपर्यंत तू तुझी भाषा नीट करत नाहीस. उद्या मला पोलीस स्टेशनला जरी तू बोलवलं तरी मी हेच सांगणार, हिचे वैचारिक भांडण आहे, वैचारिक विचार मांडतीये, तर भाषा नीट वापरून मांडायची. ही जरा नंग्या असा जरा नंग्या तसा तू म्हणली ना तर आम्ही पण पादरी संगी अशी पादरी संगी तशीच बोलणार. म्हणून सांगते, तुझं भांडण वैचारिक आहे, तू वैचारिक विषय अवश्य मांड, समाजाला अवश्य दाखवून दे जरांगे पाटील चुकीचे आहेत, पण भाषा नीट ठेवून दाखवून दे, तर आमची भाषा तुझ्याविषयी नीट येणार आहे. पण जोपर्यंत तुझी भाषा जरांगे पाटलांना घाणेरड्या शब्दात येणार तोपर्यंत बाकीच्यांचं सांगत नाही, वैयक्तिक मी तुला घाणेरड्या शब्दात बोलणार. आणि तुला वाटेल, तुझ्या माहितीसाठी सांगते, <coughs> मी जरांगे पाटलांना आत्तापर्यंत कधी भेटली नाही, मी आत्तापर्यंत कधी त्यांच्या मोर्चेत गेले नाही किंवा कुठलं संपर्क नाही, काही नाही. का मला उचलून नेलं का त्यांनी जरांगे पाटलांनी? नाही ना नेलेलं की चला आमच्या मोर्चाला यायलाच पाहिजे किंवा चला उपोषणाला, नाही नेलेलं. कारण ज्यांना वेळ आहे ते स्वतःहून जातात. जरांगे पाटील फक्त आव्हान करतात की या सगळेजण, ज्यांना वेळ आहे ती स्वतःहून जातात, ज्यांना वेळ नाही आपल्या कामातून ती त्यांचे त्यांचे कामं बघतातच की. पण तू नाही असा बोलवला तसा बोलवला असा केला, अगं बाई ग बाई, वा वा वा, जरा विचार कर.